समाज मनाशी मशागत करणारी, शेतकरी मन मनगट आणि तल्लख मेंदूच्या जोरावर राज्य करणारी शूर रणरागिणी राजमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस, गाव चौंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर, आत्ताचा अहिल्यानगर. मानकोजी शिंदे, सुशीलाबाई शिंदे यांच्या त्या लेक. वयाच्या आठव्या वर्षी त्यांचा लग्न झाला सतराशे तेहतीस ला. पती खंडेराव होळकर, मुलगा मालेराव होळकर आणि मुलगी मुक्ताई. जेव्हा राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या इतिहासाचं वाचन करताना असं लक्षात आलं की त्यांचा इतिहास तेजस्वी, प्रखर आणि निखर आहे आणि हा इतिहास जगासमोर येणार आहे. मराठी दिग्दर्शक आता याच्यावर चित्रपट काढणार आहेत. पण जे भटांनी जे खंडेराव होळकर आणि मालेराव होळकर यांचा जो इतिहास बदनाम केलेला आहे, अहिल्याबाई होळकर यांचा संपूर्ण इतिहास मी माझ्या चॅनलवर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. खाली चॅनलचं नाव दिलेलं आहे, तुम्ही सबस्क्राईब करू शकता. पण जेव्हा हा इतिहासाचा अभ्यास करते वेळेस माझ्या असं लक्षात आलं, मी बरेच ठिकाणी ऐकलं कुकू एफ एम वर खंडेराव होळकर आणि मालेराव होळकर यांचा जो इतिहासामध्ये जे बदनामी भटांनी केली ती चुकीची आहे. त्याचे पुरावेसी मी तुम्हाला ह्या सिरीजमध्ये सांगणार आहे. आणि जे माझे समाज बांधव आहेत, ते धनगर बांधव, ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचतो, त्यांच्याकडे जर काही पुरावे, काही संदर्भ असतील तर प्लीज कृपा करून ते मला द्यावं. खाली मी माझा मोबाईल नंबर पण या ठिकाणी देत आहे. कारण भटांनी ज्या पद्धतीने खंडेराव होळकर आणि मालेराव होळकर यांचा जो चरित्र बदनाम केलेला आहे की त्यांना व्यसनी दाखवलेलं आहे, ते भांग घेत होते आणि असं काहीच नव्हतं. कारण भटांच्या विरुद्ध मालेराव होळकर आणि खंडेराव होळकर होते, त्यामुळे त्यांच्या इतिहासामध्ये बदनामी करण्यात आली. ज्याप्रमाणे शंभूराजे यांची बदनामी करण्यात आली होती. आणि काही काही ठिकाणी जर आपण बघितलं, काही काही नाटकांमध्ये शंभूराजेंचा त्यांना त्यांच्या हातामध्ये दारूचा ग्लास घेऊन एंट्री दाखवल्या जातो. तर हा संपूर्ण इतिहास मी माझ्या चॅनलवर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मी खूप मोठा अभ्यासक नाही, पण मला जे काही पुरावे मिळले त्याच्यानुसार तो इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. सपोर्ट कराल हीच अपेक्षा. जय मल्हार.